कधी तुम्ही गोड फळाचा एक घास घेतल्यानंतर असं वाटलं आहे का, आता साखर नक्कीच वाढेल? जर तुम्हाला मधुमेह, डायबेटीस असेल तर बहुतेक वेळा तुमचं गोड खाणं बंद करा असं सांगितलं जातं, विशेषतः गोड फळं टाळा असं. पण खरंच सगळ्या गोड फळांपासून दूर राहणं आवश्यक आहे का? कारण तुमच्या रोजच्या बाजारात सहज मिळणारी काही फळं अशी आहेत जी साखर वाढवत नाहीत, उलट ती साखर नियंत्रणात ठेवायला मदत करतात. नवीन संशोधनातून असं समोर आलंय की दोन अतिशय गोड चव असलेली फळं, जी मधुमेही लोक टाळतात, ती खरं तर साखरेची पातळी स्थिर ठेवायला मदत करतात आणि इन्सुलिनच्या उचका कमी करतात. ही फळं महागही नाहीत, सहज मिळतात आणि नैसर्गिकरित्या गोड असतात. म्हणूनच अनेकांनी त्यांच्याकडे संशयाने पाहिलं, विशेषतः मधुमेह असलेल्यांनी किंवा ज्यांचं वजन वाढलेलं आहे अशा लोकांनी. पण आता भारतातले डॉक्टरसुद्धा आपलं मत बदलत आहेत आणि हेच फळं ते त्यांच्या रुग्णांना खाण्यास सांगत आहेत आणि त्याचे परिणामही खूप चांगले दिसत आहेत. आणि हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे, ही फळं कोणती आहेत आणि ती तुमच्या शरीरासोबत कशी चांगली काम करतात. पण त्याआधी एक छोटं विनंती, कृपया लाईक बटन दाबा, जेणेकरून ही माहिती अशा लोकांपर्यंत पोहोचेल जे मधुमेह नैसर्गिक मार्गाने नियंत्रित करायचा प्रयत्न करत आहेत. कारण या प्रवासात कोणालाही एकटं वाटू नये. उन्हाळ्यात एखाद्या उकाड्याच्या दिवशी फ्रीज उघडून तुम्ही थंड रसाळ कलिंगडाचा तुकडा खाल्ला आहे का? तो गोडसर थंड घास म्हणजे जणू एखादं गोड बक्षीस वाटतं, नाही का? पण तुम्हाला माहिती आहे का, एक कलिंगड फक्त थंडावाच देत नाही, तर रक्तातील साखरही नियंत्रणात ठेवतं. बऱ्याच मधुमेही लोकांना सांगितलं जातं की गोड फळं, विशेषतः कलिंगड, खाऊ नयेत कारण ती साखर वाढवतात. पण आता प्रत्यक्ष जीवनात आणि लहान लहान अन्नसंशोधनातून काही वेगळंच सिद्ध होतं आहे. कलिंगडाची खासियत म्हणजे त्यात भरपूर पाणी असतं, फायबर असतं आणि साखर योग्य प्रमाणात असते. जर ते योग्य पद्धतीनं खाल्लं तर ते शरीरासाठी मदतीचं काम करतं, त्रासदायक ठरत नाही. खरबूजसारखी खरबुजाच्या कुठल्याही प्रकारात मोडणारी फळं कॅलरीजमध्ये कमी असून पाण्याने भरलेली असतात. म्हणजेच पोट भरतं पण वजन वाढवत नाही. जर तुम्हाला पाय सुजणे, सांधे दुखणे अशा तक्रारी असतील तर ही अतिरिक्त जलतृष्णा भरून काढणारी फळं तुमचं खूप मोठं काम करू शकतात. अशा पाण्याने भरलेल्या फळांमुळे किडनी चांगलं काम करतं आणि शरीरातून नको असलेले घटक बाहेर टाकले जातात. मी ज्येष्ठ नागरिकांशी बोलले, ते सांगतात की सकाळी उठल्यावर हात किंवा घोटे थोडे फुगलेले असतात. तुम्हाला असं वाटतं का? तर मग रोज सकाळच्या नाश्त्यात थोडं कलिंगड खाणं सुरू करा. ही एक छोटी सवय तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरू शकते. ब्रेड किंवा अन्य कोणता नाश्ता करण्याऐवजी एक वाटी थंड कलिंगड खा, त्यावर थोडीशी दालचिनी भुरभुरा, चव तर जबरदस्त लागते आणि तुमचे सांधेही तुमचा आभार मानतील. आता जर तुम्हाला त्वचा कोरडी वाटत असेल, ओठ टाईट वाटत असतील तर ते सौम्य डिहायड्रेशनचं लक्षण असू शकतं, जे वय वाढल्यावर अगदी सामान्य आहे. कलिंगड त्यावरही फायदेशीर ठरतं, कारण त्यात 90% जास्त पाणी असतं, जे शरीराला आतूनच हायड्रेट करतं.
त्यामुळे त्वचा ताजीतवानी राहते, पचन सुधारतं आणि डिहायड्रेशनमुळे येणारी डोकेदुखीही कमी होते. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर शेवटी मी तुम्हाला एक खास युक्ती सांगणार आहे, जी कलिंगड आणि तुमच्याच घरात असलेल्या एका स्वस्त गोष्टीचा वापर करून केली जाते आणि जी रक्तातील साखरेचं प्रमाण आणखी चांगलं नियंत्रणात ठेवते. ही युक्ती अगदी सोपी, स्वस्त आणि सहज वापरण्यासारखी आहे, म्हणून थांबा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुमचे पचन मंद झालं असेल किंवा मलावष्टंभचा त्रास असेल तर कलिंगडमधील फायबर सौम्य असलं तरी उपयुक्त आहे. वयानुसार जड आणि कृत्रिम फायबर नको, अशीच सौम्य पण परिणामकारक मदत आपल्या शरीराला हवी असते आणि ती कलिंगड देऊ शकतं. आपलं शरीर सौम्य आणि नैसर्गिक गोष्टींना चांगला प्रतिसाद देतं. कलिंगड हे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे, विशेषतः जेव्हा ते सावकाश आणि थोड्या प्रमाणात खाल्लं जातं. एक सोपी पण उपयोगी टीप सांगते, कलिंगडाचे छोटे तुकडे करून पारदर्शक डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. मग दरवेळी तुम्ही फ्रीज उघडाल तेव्हा ते तुमचं लक्ष वेधून घेईल आणि खाण्यासाठी तयारही असेल. कारण जेव्हा एखादी चांगली गोष्ट सहज दिसते तेव्हा आपण ती खाण्याची शक्यता जास्त असते. कदाचित तुम्ही विचार करत असाल, कलिंगड इतकं गोड, ते मधुमेह असलेल्या लोकांसाठी योग्य आहे का? पण निसर्गाने दिलेली गोडी ही साखर घातलेल्या पदार्थांपेक्षा खूप वेगळी असते. कलिंगडातली साखर ही पाणी आणि फायबरसह नैसर्गिकरित्या संतुलित असते, त्यामुळे ती शरीरात हळूहळू आणि सौम्यपणे शोषली जाते. इथे गोडी कमी अधिक नसून ती किती संतुलित आहे हे महत्त्वाचं असतं. काही प्रेक्षकांनी सांगितलं की दुपारी कलिंगड खाल्ल्यावर त्यांना बिस्किटं, चहा किंवा थंड पेय घेण्याची गरज वाटत नाही. ही एक मोठ्या बदलाची छोटी सुरुवात आहे. हानिकारक सवयींना सोडून चवदार आणि नैसर्गिक पर्याय स्वीकारणं ही खूपच चांगली गोष्ट आहे. आणि जर तुमचाही असा काही अनुभव असेल, जसं की एखाद्या छोट्या सवयीमुळे तुमचं आरोग्य सुधारलं असेल, तर तो अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. कदाचित तुमचा अनुभव कोणाला तरी आज प्रेरणा देईल. आता आपण पायाच्या दुखण्याबद्दल बोलूया. मधुमेही लोकांमध्ये दिवसभरानंतर पाय दुखणं, थकवा जाणवणं खूप सामान्य आहे. कलिंगड हे दुखणं थांबवत नाही, पण शरीरातली सूज कमी करायला मदत करतं, कारण त्यात भरपूर पाणी असतं. जेवढं शरीरात पाणी जास्त, तेवढे स्नायू आणि सांधे आरामात राहतात. त्यासोबत जर तुम्ही थोडं स्ट्रेचिंग केलं तर अजून चांगलं. तुम्ही कलिंगडाचं स्मूदी बनवूनही पाहू शकता, त्यात थोडं काकडी आणि पुदिना घाला. हे थंडसर आराम देणारं पेय उन्हाळ्यात खूपच दिलासा देणारं ठरतं. पण लक्षात ठेवा, त्यात साखर अजिबात घालू नका. फळाची गोडी पुरेशी असते. जर तुम्हाला अलीकडे थकवा वाटत असेल, अंगात जडपणा जाणवत असेल, तर हे पेय तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. संध्याकाळी कलिंगडाचे थोडे तुकडे, त्यावर थोडं लिंबू आणि ताजं पुदिना टाका. दिसायला तर छानच वाटेल, पण ते हलकं आणि पचनास मदत करणारं देखील ठरेल.
हे जणू एखादं गोड पदार्थ आहे, पण शरीराला त्रास न देता आराम देणारं. अनेक वयोवृद्ध लोकांना झोप येण्याची अडचण असते. अशावेळी ही जोड तुमच्यासाठी अगदी योग्य ठरू शकते. एकदा तरी प्रयत्न करून पहा आणि कसं वाटतं ते सांगा. कधी असं वाटतं का की झोप पुरेशी झाली असूनही शरीर जड वाटतं, चालताना उत्साह वाटत नाही? असा जडपणा बहुतेक वेळा रक्ताभिसरण कमी होणं आणि शरीरात पाणी कमी होण्यामुळे होतो. कलिंगड यातही मदत करतं, कारण त्यात भरपूर पाणी आणि पोटॅशियम असतं, जे शरीरात ऊर्जा निर्माण करतं आणि रक्ताभिसरण सुधारतं. कलिंगडात थोडं मॅग्नेशियमसुद्धा असतं आणि वयानुसार अनेकांना याची कमतरता असते. मॅग्नेशियममुळे स्नायूंना आराम मिळतो, मन शांत राहतं आणि झोप चांगली लागते. म्हणून जेव्हा तुम्ही कलिंगड खाता तेव्हा फक्त चविष्ट फळ खाल्लं असं होत नाही, तर शरीराला एक सौम्य पण चांगला आधार दिला जातो, जो हळूहळू आरोग्यावर परिणाम करतो. आणि जर तुम्हाला शेतात काम करायला किंवा बाहेर वेळ घालवायला आवडत असेल तर कलिंगड हे उत्तम साथीदार आहे. चिकट लागत नाही, थंडावा देतं आणि थकवा दूर करतं. उन्हातून आल्यावर काही तुकडे खाल्ले की लगेचच शरीर शांत वाटतं. ही एक प्रकारे स्वतःची काळजी घेण्याची सवय आहे, जी आपण कधीकधी विसरतो. काही लोक विचारतात, मी दररोज कलिंगड खाऊ शकतो का? उत्तर आहे, नक्कीच. फक्त शरीराचा आवाज ऐका आणि आहारात संतुलन ठेवा. सकाळी किंवा दुपारी एक वाटी कलिंगड खाल्लं तर ते रात्रीच्या तुलनेत पचनास जास्त सोपं पडतं. शरीर कसं प्रतिसाद देतं यावर लक्ष ठेवा. हवं असेल तर त्याचा छोटासा नोंदवहीत लेखाजोखा ठेवा. जर तुम्हाला वाटतं असेल की डाएट म्हणजे फक्त बंधनं, अन्नाची मनाई, तर तुम्ही एकटे नाही. अनेक लोकांनी वर्षानुवर्ष असंच ऐकलंय, हे खाऊ नकोस, ते टाळ, हे वाईट आहे. पण इथे आपण हो म्हणतो. नैसर्गिक अन्नाला हो, संतुलित खाण्याला हो आणि स्वतःच्या शरीराचं ऐकायला हो. आणि शेवटी मला तुमचं मत ऐकायला खूप आवडेल. तुम्ही अलीकडे कलिंगड खाल्लं का? ते खाल्ल्यावर शरीर हलकं वाटलं का? ऊर्जा वाढली का? खाली कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की लिहा आणि कलिंगड हा शब्द वापरा, म्हणजे इतरांपर्यंतही तुमची गोष्ट पोहोचेल आणि त्यांनाही प्रेरणा मिळेल. तुम्ही इथे जे काही सांगता, शेअर करता, त्याला खूप मोठं महत्त्व आहे. कलिंगड म्हणजे काही जादुई औषध नाही, पण ते एक नैसर्गिक, सौम्य आणि उपयोगी साथीदार आहे. योग्य पद्धतीने खाल्लं तर ते शरीर हलकं वाटायला लावतं, आनंद देतं आणि शरीरात पाण्याची पूर्तता करतं. आणि वय वाढलं की आपल्याला याच गोष्टींची जास्त गरज असते. आरोग्य म्हणजे मोठा बदल नाही, तर छोट्या छोट्या सवयींचा एक साचा असतो. कदाचित आजचा दिवस तुमच्यासाठी असाच एक छोटा निर्णय घेण्याचा असेल, एक वाटी कलिंगड चिरून खाण्याचा. काहीतरी मोठं किंवा विशेष करण्याची गरज नाही, फक्त साधी, खरी आणि शरीराला पोषण देणारी गोष्ट निवडा.
ओट्ससोबत सुका मेवा टाकून किंवा अगदी एकटं खाल्लं तरी चालतं. जर तुम्हाला सांध्यांमध्ये दुखणं, पाय दुखणं किंवा अन्न थकल्यासारखं वाटत असेल, तर एक छोटा प्रयोग करून बघा. सलग 5 दिवस रोज थोडं कलिंगड खा आणि पहा काय फरक जाणवतो. शरीर काही ना काही सांगत असतं, फक्त थोडं लक्ष देण्याची गरज असते. लक्षात ठेवा, जे बदल सोपे असतात तेच टिकतात. त्यासाठी काही कठीण डाएट किंवा महागडं सप्लिमेंट लागणार नाही. केवळ बिस्किटाच्या जागी कलिंगड निवडणं आणि तोच पर्याय दुसऱ्या दिवशी पुन्हा निवडणं हा देखील एक मोठा बदल ठरू शकतो. आणि जर तुमच्याकडे नातवंड आली असतील, तर कलिंगड हा एकदम मस्त पर्याय आहे. ते चिरा, थंड करून सर्व करा आणि बघा, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुललेलं असेल. एकत्र गप्पा, थोडं हसणं आणि आरोग्यदायी खाणं याहून चांगला क्षण कोणता? आरोग्य म्हणजे परिपूर्णपणा नव्हे, तर दररोज आपल्या शरीराशी प्रेमाने समजून वागणं. जर कलिंगड खाल्ल्यावर तुम्हाला थोडा आराम वाटतो, फ्रेश वाटतं, हलकं वाटतं, तर ते तुमचं एक छोटंसं यश आहे. तुम्हाला आधार मिळावा, तुमचं ऐकून घ्यावं आणि तुमच्या घरात नैसर्गिक उपाय असावेत, हे तुमचं हक्काचं आहे. आणि म्हणूनच हे चॅनेल आहे. स्वामींच्या आशीर्वादाने आपण इथे एकत्र येतो. आपण आरोग्याबद्दल बोलतोच, पण त्यासोबत जे जगतो ते इतरांना वाटतो, एकमेकांना साथ देतो. म्हणून पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, जर तुम्हाला वाटत असेल की छोटे बदलही खूप मोठा फरक घडवू शकतात. कधी एक छोटा शब्द कोणाच्या जीवनात आशेचा किरण ठरतो सांगता येत नाही. तुम्ही एक छोटीशी डायरी ठेवा, कलिंगड डायरी. रोज कलिंगड खाल्ल्यावर काय वाटलं? पचन चांगलं झालं का? पाय हलके वाटले का? हे सगळं लिहा. अशा लहान निरीक्षणांनी आपण आपल्या शरीराशी जोडले जातो. आणि हो, कलिंगड प्रोटीनसोबत खाल्लं तरी खूप फायदेशीर ठरतं. थोडं पनीरसारखं चीज किंवा काही बदामांसोबत खा, गोडपणा संतुलित राहतो आणि रक्तातील साखरही स्थिर राहते. अशी साधी अन्नयुक्ती तुमच्या आरोग्यात मोठा बदल घडवू शकते. काही लोक तर कलिंगडाचे छोटे तुकडे फ्रीज करून फळपॉप्सिकलसारखं खातात. उन्हाळ्यात ही एकदम मस्त कल्पना आहे. आणि जर पाणी प्यायची सवय कमी असेल तर हे फळ खाल्ल्याने हायड्रेशनही आपोआप होतं, तेही गोड चवीनं. हे सगळं म्हणजे डाएट नव्हे, हे तर शरीराच्या गरजेनुसार योग्य खाणं आहे. कलिंगड एकाच घासात चव, थंडावा आणि पोषण देतं. ही फारच खास गोष्ट आहे. एकदा वापरून तर बघा, तुम्हालाही आवडेल. म्हणून मग या आठवड्याची सुरुवात नैसर्गिक गोडीने करूया. कलिंगड निवडा, पाण्याची पूर्तता निवडा, साधेपणा निवडा. आणि जर या गोष्टींनी तुम्हाला आज काही फायदा झाला असेल तर खाली एक छोटासा कमेंट लिहा, कारण इथे तुमचा आवाज खूप महत्त्वाचा आहे. आता एका अशा फळाबद्दल बोलूया जे फळांच्या दुकानात जरा दुर्लक्षितच राहतं, ते म्हणजे अलुबुखारा किंवा प्लम. हे फळ लहान असलं तरी अतिशय रसाळ असतं आणि साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतं. पण त्याबद्दल फारसं बोललं जात नाही. कधी दुकानात तुम्ही अलुबुखारा पाहिलं आणि बाजूला ठेवलं का? खूप गोड वाटतं म्हणून किंवा आपल्यासाठी नाहीच असं वाटून?
तर मग तुम्ही एकटे नाही. पण आजपासून त्या आलुबुखाराकडे पुन्हा लक्ष द्या, कारण ते फक्त गोडच नसतं, त्यात फायबर आणि अँटीऑक्सिडंट्ससुद्धा असतात, जे त्यातील साखर संतुलित ठेवण्याचं काम करतात. प्लम म्हणजे चॉकलेटसारखं नाही की खाल्लं आणि लगेच साखर वाढली. त्याऐवजी हे फळ शरीरात ऊर्जा हळूहळू आणि सौम्यपणे सोडतं. त्यामुळे अचानक गडगडाट ऊर्जा येऊन लगेच थकवा जाणवत नाही. मधुमेहींसाठी ही फार उपयोगाची गोष्ट आहे. प्लमचा एक मोठा फायदा म्हणजे त्याचं पचनक्रियेला मिळणारं समर्थन. जर अलीकडे तुम्हाला जेवल्यानंतर पोट फुगणं, गॅस किंवा जडपणा जाणवत असेल, तर दिवसाला 1-2 ताजे आलुबुखारा खा. ते पचनाला मदत करतं, तेही सहज आणि नैसर्गिकरित्या. हे फळ आपल्या कामात दिसत नाही, पण शरीरासाठी शांतपणे काम करत राहतं. जर गुडघे किंवा कमरेच्या खालचा भाग सतत सुजलेला वाटत असेल किंवा जळजळ होत असेल, तर प्लम यासाठीही उपयोगी ठरतो, कारण त्यात पॉलिफिनॉल नावाचे घटक असतात, जे शरीरातील सूज कमी करतात. हे काही जादू नाही, पण रोज एक प्लम खाल्ल्यानं सांध्यांना आराम मिळतो, असं अनेक ज्येष्ठ नागरिक सांगतात. बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की सकाळी उठल्यावर किंवा खूप वेळ बसून उठल्यावर शरीर कडक वाटतं. तुम्हालाही असं होतं का? तर मग एक प्लम चिरून नाश्त्यातल्या दह्याबरोबर किंवा ओट्सवर टाका. त्याने तुमच्या खाण्यात रंग, चव आणि थोडंसं प्रेमही येईल आणि फायबर व अँटीऑक्सिडंट्सचा बोनसही मिळेल. आणि हो, शेवटी मी तुम्हाला एक सोपी आणि चवदार प्लमची युक्ती सांगणार आहे. फक्त 2 घटक लागतात, 5 मिनिटात तयार होते आणि जेवल्यावर साखर कमी होण्यास मदत करते. विशेषतः ज्यांचं वय 60च्या पुढे आहे त्यांच्यासाठी तर एकदम योग्य आहे. ही चुकवू नका. आता बोलूया एका विषयावर जो थोडासा अवघड वाटतो पण महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मलावष्टंभ. वय वाढल्यावर ही अडचण अनेकांना भेडसावते. प्लम विशेषतः सालासकट खाल्लं तर फार सौम्य पण उपयोगी काम करतं. त्यात पाण्याची मात्रा आणि फायबर भरपूर असतं, जे पचनक्रिया सुरळीत चालू ठेवतं, तेही कोणताही त्रास न देता. खूप जणांना वाटतं की केवळ प्रून्स, सुका आलूबुखारा खाल्लं तरच हा फायदा होतो, पण ताजं प्लमही तोच परिणाम देतं आणि चव त्याची खूपच छान वाटते. दिवसाला 1-2 प्लम खाल्ले तरी फरक जाणवतो. विशेषतः जर तुम्ही पाणी भरपूर पित असाल तर हा एक सोपा, नैसर्गिक आणि प्रभावी उपाय आहे. आणि हो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का की दुपारी 3:30च्या सुमारास काहीतरी गोड खावं वाटतं? अशावेळी चहा, बिस्किटं किंवा थंड पेय टाळा, त्याऐवजी एक प्लम खा. गोडीही मिळते आणि साखरही बिनधोक राहते. जर तुम्हाला पायाच्या स्नायूंमध्ये आकडी यायची सवय असेल किंवा झोपताना अंगात अस्वस्थपणा जाणवत असेल तर प्लम त्यासाठीही उपयुक्त आहे, कारण त्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं, जे स्नायूंना सैल करतं. हे सर्वांसाठी रामबाण उपाय नाही, पण दररोजचं थोडंसं सेवन आणि थोडं स्ट्रेचिंग, चालणं केल्यास तुमचं शरीर हळूहळू याचा फायदा घेऊ लागतं. तुमची गोड खाण्याची सवय असेल पण अपराधी वाटायला नको असेल तर ही युक्ती एकदा वापरून पहा. प्लमचे स्लाइस करा, त्यावर थोडंसं दालचिनी आणि लिंबाचा रस शिंपडा आणि ते 10 मिनिटं ओव्हनमध्ये बेक करा.
जे तयार होईल ते गरम, मऊ आणि अगदी मिठाईसारखं वाटेल, पण ते सगळं नैसर्गिक आणि मधुमेहाच्या दृष्टीनं सुरक्षित असतं. मला जाणून घ्यायला आवडेल, तुम्ही अलीकडे प्लम खाल्लं का आणि तुम्हाला त्याचा कोणता प्रकार जास्त आवडतो? कमेंटमध्ये प्लम असं लिहा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्हीही या प्रवासाचा भाग आहात. आणि तुमच्याकडे एखादी खास रेसिपी किंवा युक्ती असेल तर ती सुद्धा शेअर करा, कदाचित त्यातून कोणाला तरी मोठा फायदा होईल. काही ज्येष्ठांना फळांमध्ये साखर खूप वाटते आणि म्हणून ते फळं टाळतात. पण खरी गोष्ट ही आहे की प्लम फक्त गोडच नसते, त्यात फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि पाणीही भरपूर असतं, म्हणजे चवही मिळते आणि शरीरालाही मदत होते. हा काही धोका नाही, ही तर संधी आहे. आणि हो, तुमचं लक्ष आहे का, कधी दीर्घदिवशी काम केल्यावर हात किंवा बोटं जड वाटतात, किंचित दुखतात? ही सौम्य सूज असू शकते. रोज प्लम खाल्ल्याने ती सूज हळूहळू कमी होऊ शकते, विशेषतः जर ते तुमच्या रोजच्या आहाराचा भाग असेल तर. अशा छोट्या छोट्या सवयीच तुमचं शरीर दीर्घकाळ मजबूत ठेवायला मदत करतात. केवळ तात्पुरते उपाय उपयोगी पडत नाहीत. एका प्रेक्षक बहिणीने एकदा सांगितलं होतं, मी 2 आठवडे दररोज प्लम खाल्ला आणि मला गोट्यांमधली सूज कमी वाटली. ही तिची गोष्ट आहे, पण ती तुमची देखील होऊ शकते. का नाही एकदा तुम्हीही प्रयत्न करून पहा. शरीर काय सांगतंय ते ऐका आणि लक्षात येणाऱ्या गोष्टी लिहून ठेवा. एक मस्त कल्पना सांगू? प्लमच्या फोडी करून फ्रीजमध्ये ठेवा आणि गरम दुपारी त्या थंड पॉपसारख्या खा. चविष्ट वाटतात, पोटाला हलक्या लागतात आणि गोड खाण्याची उगाच येणारी इच्छा हळूहळू कमी करतात. काही जणांना त्याची थोडी तुरट साल आवडत नाही आणि ते ठीक आहे. गरज वाटली तर साल सोलून खा, पण लक्षात ठेवा, त्याच सालीत फायबर आणि पोषकतत्व भरलेली असतात. एकदा सालीसकट आणि एकदा सोलून खा, बघा काय जास्त आवडतं ते ठरवा. चव महत्त्वाचीच आहे, तशीच आरोग्यही. प्लम घेताना थोडंसं मऊसर वाटणारं फळ निवडा, म्हणजे ते खाण्यास योग्य आहे. अजून घट्ट वाटत असेल तर 2 दिवस घरात ठेवा. हे फळ वेळ जसा जातो तसं अधिक गोड होतं, अगदी आपल्यासारखंच. आणखी एक आश्चर्य वाटेल अशी माहिती, प्लम हाडांसाठी सुद्धा उपयोगी आहे. काही संशोधन असं सांगतं की प्लम नियमित खाल्ल्यानं वृद्धांमध्ये हाडांची झीज कमी होते. विशेषतः 60 वर्षांनंतर महिलांसाठी हे फार फायदेशीर ठरतं. जणू तुमच्या हाडांचं नैसर्गिक रक्षण करणारा मित्रच. जर घरात नातवंड असतील तर त्यांनाही यामध्ये सामील करा. सगळ्यांनी मिळून प्लमचे तुकडे करा, गप्पा मारा. मुलांना नवं काही खायला आवडतं, विशेषतः जेव्हा आपण त्यांना त्या प्रक्रियेत सामील करतो. आणि अशा छोट्या क्षणातूनच आपण त्यांचं आरोग्याचं बीज पेरतो, जे पुढे कायम टिकतं. एक छोटा पण उत्तम नाश्ता सांगते. एक प्लम चिरा, त्यासोबत थोडंसं चीज किंवा मुठभर अक्रोड खा.
गोड आणि खमंग यांचं एक सुंदर मिश्रण. त्यातलं प्रोटीन साखरेचं शोषण हळूहळू करतं, म्हणजे शरीराला त्रास नाही, चवही मिळते आणि आरोग्यही. कधी आपण फार प्रेरित नसतो, पण जर समोर एका वाटीत धुतलेले, खाण्यास तयार प्लम ठेवले असतील, तर विचार न करता आपण एक चांगला निर्णय घेतो. गोष्टी जास्त गुंतागुंतीच्या करू नका. गोष्टी सोप्या ठेवा, स्वतःसाठी सोपं करा. आणि हो, मी हे सांगते कारण मला माहिती आहे तुम्ही खूप काही करताय आणि ते पुरेसं आहे. प्रत्येक छोटा पाऊलही महत्त्वाचा आहे. जर एखाद्या दिवशी तुम्ही एक प्लम खाल्ला आणि त्यामुळे तुम्हाला थोडा हलकं, आरामदायक किंवा फक्त चांगलं वाटलं, तर ते फार मोठं आहे. हे छोटे बदलच मोठे परिणाम देतात. आणि हो, मी तुम्हाला आधीची खास युक्ती सांगणार होते, तिच्याजवळ आपण आलोच आहोत. फक्त थोड्याशा टिप्स बाकी आहेत. हे सगळं मी तुम्हाला म्हणून सांगते की तुम्हाला आतून आत्मविश्वास मिळावा, भीती किंवा बंधन न वाटता आरोग्यदायी निर्णय घ्यावासा वाटावा. जर तुम्हाला सकाळी साखर जास्त दिसते, तर रात्रीच्या जेवणानंतर एक प्लम खा. त्यातलं फायबर रात्री पचन थोडं संथ करतं, त्यामुळे सकाळी साखर कमी असू शकते. ही अगदी सौम्य पण उपयोगी युक्ती आहे, एकदा करून तर बघा. आणि तुम्हाला जर ताजं फळ फारसं आवडत नसेल तरी चिंता करू नका. साखर न घातलेले थोडेसे कोरडे प्लम, ड्राय प्लम सुद्धा चालतील, फक्त अति करू नका. 2-3 तुकडे पुरेसे. त्यातही तेच फायदे मिळतात, पचन सुधारतं, सूज कमी होते. प्लम तुमच्या मनालाही फायदा देऊ शकतो. त्यातले अँटीऑक्सिडंट्स मेंदूचं काम सुधारतात आणि मेंदूत होणारा तणाव कमी करतात. त्यामुळे लक्ष केंद्रित होतं आणि मन शांत राहतं. कोणाला वाटलं असतं की एवढं छोटंसं फळ इतक्या प्रकारे शरीराला मदत करू शकतं? पण ते खरंच शक्य आहे. तर ही ती खास युक्ती. एक पिकलेला प्लम चिरा, त्यावर थोडंसं दालचिनी पूड शिंपडा. दालचिनी साखर झपाट्याने वाढू देत नाही आणि जेव्हा ती प्लमच्या फायबरसोबत मिळते तेव्हा ही जोडी एकदम नैसर्गिक, प्रभावी उपाय ठरते. दुपारच्या जेवणानंतर एकदा ही युक्ती करून पहा आणि स्वतः अनुभवा की काय फरक जाणवतो. हे फक्त खाण्याबद्दल नाही, तर तुम्ही ऐकले गेलात, समजले गेलात आणि तुमच्या आरोग्याच्या प्रवासात कुणीतरी तुमच्या पाठीशी उभा आहे याची भावना देण्यासाठी आहे. खरं तर हाच आपल्या या छोट्याशा प्लॅटफॉर्मचा उद्देश आहे. जर आजच्या व्हिडिओत काही एक गोष्ट जरी उपयुक्त वाटली असेल तर कमेंटमध्ये एक लिहा, कारण काय माहीत आज कुणीतरी इथे फक्त आशेच्या एका शब्दाच्या शोधात असेल आणि कदाचित तुमचा अनुभव त्यांच्यासाठी आशेचा किरण ठरेल. तुमची गोष्ट, तुमचा आवाज, तुमचं बोलणं ही प्रेरणा ठरू शकते कुणा दुसऱ्या तुमच्यासारख्या व्यक्तीसाठी. आपण काहीतरी खास तयार करत आहोत, एकवेळेला एक प्रेमळ, उपयोगी शब्द. आणि आता जसं मी वचन दिलं होतं तसं शेवटी काही सोप्या, चविष्ट आणि डायबेटिकसाठी योग्य रेसिपीज सांगते, ज्या तुम्ही लगेच घरी करून पाहू शकता. नाश्त्यापासून सुरुवात करूया. खरबूजचे लहान तुकडे एका वाटीत घ्या.
त्यात साधं दही आणि थोडीशी दालचिनी घाला. हे हलकं आहे, पोट भरतं आणि साखर नियंत्रणात ठेवतं. काही गरम गोड हवंय का? प्लमचे स्लाइस करा, त्यावर दालचिनी पूड आणि थोडा लिंबाचा रस शिंपडा. मग ओव्हनमध्ये बेक करा. ही गोड चव म्हणजे नैसर्गिक डेझर्ट, साखरेशिवाय सुद्धा मन तृप्त होतं. हे सफरचंदाच्या सॉसबरोबर सुद्धा छान लागतं. दुपारी थंड, ताजं काही प्यायचंय? कलिंगड, काकडी, पुदिना आणि थोडं लिंबू हे सगळं मिक्सरमध्ये टाका. एकदम थंड, ताजं वाटणारं ड्रिंक तयार. हे शरीराला थंडावा देतं आणि साखरेच्या इच्छेला सौम्यपणे आळा घालतो. छोटा पण पॉवरफुल स्नॅक. प्लमचे स्लाइस करा, त्यासोबत काही अक्रोड घ्या. गोड अधिक कुरकुरीत, बरोबर परिपूर्ण संयोजन. हेल्दी फॅट्स साखर हळूहळू मिसळू देतात, शरीराला झटका न देता. दुपारचं जेवण थोडं खास बनवा. कोशिंबीरमध्ये चिरलेलं खरबूज घाला, थोड्या सूर्यफुलाच्या बिया. रंग, चव आणि पोषण एकाच पानात. झोपण्यापूर्वी सौम्य काहीतरी. एक छोटा प्लम अधिक मुठभर बदाम. झोपेची अडथळा न आणता हलकं, फायबरयुक्त स्नॅक. पचन सुधारतं आणि शरीर साखरेवर ओझं न घालता आराम करायला मदत करतं. या आठवड्यात यापैकी एकतरी रेसिपी करून बघा. कमेंटमध्ये रेसिपी हा शब्द टाका आणि काय उपयोग झाला ते शेअर करा, कारण कदाचित तुमचा अनुभव कुणाला तरी आज उपयोगी पडेल.